ओ बाई, झाली का ना?
बघा तसा फसवायचा.
ओ बाई, नाही बाबा, टाका दोन.
<laughs>
बाबू बघ. बघ बाबू.
टाका दोन, टाका दोन, टाक दोन टाक.
जास्त झालीत मावशी. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आमच्या बस स्टॉपवर आहे, हे का इकडे विहीर आहे आणि सकाळचं आता तो दाखवते. हे का मस्त सकाळीच आजोबा आल्यात, देवाचं पाणी नेवला. हे का 8 वाजल्यात, सकाळचा 8चा दृश्य आहे. आणि इकडे आमचा बंधार, हे का देवाचं तांबे घेऊन आल्यात, पाणी भरता. पहिले तांबे धुवून घेणार आणि मग भरणार. आणि इकडे दोन आपले म्हावरवाले आपल्या गावच्या इकावला चालल्यात. <laughs> काय आणले आहो? काटेरी ढोमा पापलेट दाखवा आम्हाला पण, देखूया काय म्हावर आणले. देखा पापलेट. तुमचा पण ताच आहे.
हो, काटेरी आहे.
हे देखा मग तर मसल्या चालल्या हो काय.
मसले.
आता आमची आई पण येईल, या हातात ठेवून गेले गोन मंदिरांची. ते सगळ्यांना शुभ सकाळ. आता इकडशी मंदिला घेऊन चालले आम्ही सुकी इकडे या साईडला, आणि मी तैसंच जाणार आहे तल्या, कारण तल्यात काम आहे. तर पुढं सांगेन आता. पहिलंच गाव रोवळे, ज्या ना आपल्या आईच्या व्हिडिओना मी सुरुवात केलेली. ते सकाळचा माहोल रोवळे गावांचा आणि आपल्या व्हिडिओंची पहिली चर्चा. <laughs>
काय परती चालेली मांदेला घेतली आम्ही. तिकडची घाटाची घाटाची आलेली दोन गोणी.
हाताची हातात दोन गोणी आणला होत्या.
बापरे, सुकी मांदीला झालेली
हो, सुकीच होती नुसतं, ती काली काली होती.
हो काय?
संपतील संपतील जा. आम्ही पण घेतली काल, सुकवली अशी अशी लाल लाल होती, किती वास मारत होता.
बापरे.
हम्म.
ते हा ऊन पडाताना मध्ये ते बी सुकवलेली.
हां.
साप सुकले नव्हते, दमाट होते ते, दमाट होते, सुकले नव्हते साप.
किती लाल होती, काल सुकवली.
नाही, दमट होते.
ना वास किती येत होता, पण ती सुकलेली बरे आहे.
गणपती बाप्पा दिवसाबद्दल खाव.
तर आई गेल्या आता इकावला. आणि कालूच आमच्या राहटाडच्या, वाव कोंबडो ते का आडावलं. तर कालूच आमच्या राहटाडच्या कोलीवाड्यात ना कोणतरी आलता सुकी मंदिलाच घेऊन, त्यामुळे काही जास्त खपती नाही असं वाटत नाही आपल्याला, पुढं पण जावं लागेल बहुतेक. आणि मी इकडं आले कारण तुम्हाला इकडचा दृश्य दाखवला. तर ही सगळी घरात बंद, सगळी पब्लिक असतं मुंबई. आणि इकडशी दिसते आपली खाडी, ही का इकडे या झाडांच्या तिकडे आपली खाडी आहे. खामदोचं गाव दिसते पण व्हिडिओत नाही दिसते, या डोंगरावर आहे. ते आधी का या निसर्ग थोडासा एन्जॉय करा. या बस स्टॉप आहे रोवळे गावांचा. आणि आता मी बाईक लावलं आहे. आता ही मंदिरांची पिशवी, तर मी बॅग ठेवलं आहे. आणि यो गाव मस्त गाव आहे, या रामाचं देऊल. आणि त्याच्यात एका मस्त काका चावल निवारतात. आणि माणसं थोडीशी बैसल्यात सकाळच सकाळच. आणि यो जो पाठीमागं डोंगर दिसतोय ना, त्या डोंगराच्या तिकडं आमचं गाव आहे वाशी हवेली. ते का आई पण आईली काय यायला.
हे घे तुझं चांगलं पांड दे म्हणा.
घे पाहिजे.
पांडे दे, पांडे दे,
हो, पोरं खूप
ओ बाई झाली का ना?
बघा तसा फसवायचा.
ओ बाई नाही बाबा, टाका दोन,
<laughs>
बाबू बघ बघ
आली काय नाही कशी?
टाका दोन, टाका दोन, टाक दोन टाक.
बाबू.
ते जास्त झालीत मावशी.
चांगले चांगले दे म्हणा.
हा म्हणतो.
8 बाया माझी ही बेकार आहे त्याला तुझं चांगलं मी हात नाही करणार तुझ्याशी.
आता पावसात ना जास्त शाप नाही ना सुकत.
हा
सांगू तू काय चालत पोरांना
चप्पल आहे का तुझ्या बोटात?
हो नाही बघ,
नाही नाही, काली मुंडीच आहे.
लोकांचा तुला हा म्हणजे असायचं.
पाणी दे मला पण टाक.
काय माझी चप्पल आहे तुझ्या बोटात?
ती बघ
ही तुमची आहे ना कलर वाली?
ते का आता आल्या आम्ही बोरभाटला आदिवासी वाडीवर. आणि त्यांची शाळा ते का शाळा बोरभाटला आदिवासी वाडी. आणि इकडं ग्रामपंचायत आहे. आणि गेल्या टायमाला आलतो तेव्हा या घराचं काम चालू होतं ते का आता जायला. आणि इकडं गेलेलो तेव्हा मी तुम्हाला फॉरेस्ट हिल्स दाखवलेला. आणि या रस्त्याने आता आईला तिकडे सोडून आले मी बाईकवरशी. आणि आता येऊन गाडी लावली आपली. आता जाऊया आईच्या इकडं, काय म्हावरा खपते काय देखू. तिकडं तर नाही खपला कारण राहटारची मावशी कोण आलती मंदीला घेऊन, त्यामुळे जास्त नाही खपली तर.
आता तरी खपून दे. त्या आईला आई तो नाही भेटत आता गेले, कारण बारके बारके गली वगैरे आहे तिकडं. पण आहे ना यो वाडी फिरता फिरता आहे ना जरा मस्त वाटते, कारण मोस्टली आदिवासी वाड्यात ना अस्वच्छता असतं, पण आता एक नंबर सगळी स्वच्छता आहे आणि फिरावला पण भारी वाटते. आणि इकडं निसर्गरम्य वातावरण आहे. सूर्यदेवाने पण निंबार टाकला आहे. देखा इथे काय आता बैसले. आता वाडीच्या थोडंसं बाहेर आले आणि देखा आईला ढग देखा, इकडं कालं कालं ढग आणि इकडं क्लिअर हात ढग जरा. आणि वाडीत मस्त डेव्हलपमेंट झालं आहे बरीचशी, कारण इथे काय असं गार्डन वगैरे बनवलेलं आहेत घराच्या बाहेर. आणि तिथं पण एक मस्त वाडीच्या एकदम जरासं दूर घर आहे, तिथं पण गार्डन बनवलेलं आहे. आणि इकडं ही जुनी शाळा आहे त्यांची वाटतं, ती बंद पडलेली आहे. आणि आता देखा डंकीन आहे, ही पण बंद पडलेली आहे. आणि आहेत ना मस्त पाण्याचं नालं वाहत आहे. आणि हे सगळं डोंगर आहात. आणि इकडचं डोंगर जर देखलो ना तर हे एक डोंगर दिसते, त्याच्या पलीकडं पण एक डोंगर, हे आहे ना किल्लो आहे आपलं तलगड, तो पण हातना दिसतंय. आणि आता फॉरेस्ट हिलचा गार्डन बनवलेला आहे, तर मी दाखवलेला एका व्हिडिओत. एकदा या थोडासा फॉरेस्ट हिलचा दृश्य तुम्हाला दाखवते. मस्त पावसामुळं तर आणखीन हिरवागार झाले यावेळेस. तर का आईचा ऐकून झालंय. आणि आता चालल्या दुसऱ्या वाडीत. गेल्या टायमाला पण गेलेलो, या ठिकाणी निंबार पण पडले कडक, त्याच वाडीत चालल्या आता. गेल्या टायमाला गेलेलो त्या तिकडे भेटू आता. थोडंसं गाड्यावरशी जाताना थोपल्यावर तुम्हाला दाखवासाठी. ह्यो मस्त डोंगर आहे आणि घरा दिसतात बारकी बारकी. तर ही रटारचं गाव आहे पूर्ण, बरेचसे वाडे आहेत तिथं पण. आणि ऐसा इकडे गेलो तर थोडीशी आपली खाडी दिसते, जी की रटारला चिकटूनच आहे, तिथं पण कोलीवाडो आहे. तर आता आम्ही आलो आमच्या नेहमीच्या गावात. तर पहा आई चालली इथे का. आणि यो ही वाडी आहे, तुम्हाला माहिती आहे का ही वाडी कंची आहे, दाखवलेली मी. ते देखा खांबिवली आदिवासी वाडी. आता बस स्टॉप जवळ मी गाडी लावलंय आणि आई चाललंय आतमध्ये, आईच्या सोबत जाऊया थोडंसं. मस्त निसर्गाच्या मंदा वाडी आहे ही पण. हे देखा हातना पण तळगड दिसतंय आणि एकदम बारकी बारकी घरा मस्त हात आता. हे देखा इकडशी आपण आलो, इकडे बस स्टॉप आहे आणि अशी वाडी आहे, बारकुशी वाडी आहे, बारकी बारकी घरात मस्त वाटतात. आणि इकडे पाणी भरवला बाव आहे, विहीर. आणि इकडं यो रस्तो गेले ना तिकडं पण गावात बरीचशी, म्हणून त्या गावांची काही नावं नाही माहिती. मस्त निसर्गाच्या मंदा विहीर आहे, पाण्याला चालल्यात महिला ह्यांच्या. आणि सकाळचं आता हे देखा किती वाजल्यात, 37, 9:37 झाल्यात. आणि या आता सकाळचं दृश्य आहे. आता मस्त बारकूसं पूल पण आहे आणि आता मोटारीची लाईन बैसवलेली आहे वाटतं. हातनं नल वगैरे चालू करता येतात, तर नलांची पण सुविधा आहे वाटतं आता, जी की आदिवासी समाजाला बरेचशा सुविधा आपलं सरकार देतच असतं. आणि इकडे आपली वाडी आहे, खांबिवली आदिवासी वाडी. इथे काय आयली आणि आईचा शेवटीला इकून झाले, थोडीशी मंदिरला तरी पण राहिल्यात. येत भुसा आहे वाटतं.
ना चावल आहे
हो काय चाऊल कोण दिलं आणि मंदिर अदना चाऊल दिलं, ताईला कोणीतरी चाऊल पण दिल्यात.
आदिवासी.
आणि हे ते का 10 वाजून 20 मिनटं झाली त्यांनी झाले यायचं विकून. आता ही कुर्शी STL आमच्या गावात ना, ती तल्या जाल, तल्याशी मग 10:30ला, 10:30चा टाईम असतं. येईल काय 10 मिनटात, आमच्या गावाच्या पुरं आले, येऊ पण शकते, रस्ते एकदम चांगला आहे. ती जाल आता तल्यात, तल्यातनं फिरून जी येईल हात थोपल आणि आई त्या एसट्यात बसून घरा जाल. आता एसट्याने आई जाणार आहे आणि म्हणा तल्यात काम आहे, त्यामुळे मी तल्या चाललंय. तर आता या व्हिडिओत औराच आईचा झाले आणि आता पुरं पण व्हिडिओ बनवत गेलो तर व्हिडिओ आपली जाम मोठी होईल, त्यामुळे या व्हिडिओत औराच. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आयुष्यच गावचे व्हिडिओ मी घेऊन येत असतं आपल्या सबस्क्रायबर लोकांसाठी. तर या पिकअपमधून आई गेली घरा, म्हणजे एसट्याच्या आधीच पिकअप भेटली. एसट्याला अजून भरपूर टाईम आहे. आत्ताशी तल्या गेले, एक 11 वाजले आणि आता मी जाते तल्या.